गजानन महाराज अखंडपणे गणगण गणात बोते या मंत्राचा जप करत असे. या मंत्राचा काय आहे अर्थ? हा मंत्र गजानन महाराजांनी का दिला? अखंड जपाने मिळेल आपल्याला पुण्य. गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्धकोटीला पोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कोठेही पडून राहावे, कोठेही मुक्त संचार करावा. महाराजांच्या या अशा अवलिया स्वभावामुळेच सर्व भक्त बुचकळ्यात पडायचे. गजानन महाराजांनी चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडवला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. ते सिद्ध योगी पुरुष होते. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करत असत. किंबहुना त्यामुळेच त्यांना गिनी गिनी बुवा वा गजानन महाराज अशी नावे पडले. गजानन महाराजांच्या गणगण गणात बोते या सिद्धमंत्रात व्यक्त झाला आहे. गजानन महाराजांचे चरित्र अनेक प्रकारच्या चमत्कारिक कथांनी भरलेले आहे. सामान्य दिसणारी व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव लोकांना झाली. तेव्हा लोकांनी गजानन महाराजांचा ध्यास घेतला. आपली दुःखे अडचणी सांगून त्यांना मार्ग दाखवा अशी या सिद्धपुरुषाला विनवणी केली. तेव्हा गजानन महाराजांनी समस्त भक्तांना एकच मंत्र दिला, तो म्हणजे गणगण गणात बोते. भक्तांच्या अस्तित्वाची जाणीव आणि आत्मा परआत्मा भेट. गणगण गणात बोते हा केवळ मंत्र नाही, तर भगवंताच्या अस्तित्वाची पदोपदी होणारी जाणीव आहे असे सांगितले जाते. गणगण गणात बोते याचा अर्थ काय आहे? गणगण गणात बोते या मंत्राचा अर्थ आपण लक्षात घेतला तर ते समजू शकेल. पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव. गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. प्रत्येकाने हृदयात परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यात नाही तर प्रत्येक जीवात्म्यात ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतःही वाईट कृत्य करण्यास धजावणार नाही. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
गण गण गणात बोते हा महाराजांचा आवडता मंत्र असला तरी तो एक सिद्ध मंत्र आहे. त्यामुळे त्यांच्या भक्तांनी या मंत्राचा जप करण्याची परंपरा सुरू केली. या मंत्राचा अर्थ समजून घेऊन योग्यरित्या त्याचे नामस्मरण केल्यास अध्यात्म प्राप्त होते. सुरुवातीला एक सामान्य व्यक्ती वाटणारे महाराज एक योगी असल्याचे लक्षात येताच अनेक भक्तांनी त्यांच्यावर श्रद्धा ठेवली. त्यांच्या संकटावर मार्गदर्शन मिळवले. महाराजांनी त्यांना मार्गदर्शन करताना गण गण गणात बोते हा सिद्ध मंत्र दिला. गजानन महाराज वचनांनी नव्हे तर कृतीतून आपल्या भक्तांना मार्ग दाखवत. कोणत्याही विषयावर बोलताना ते वेदशास्त्रातील ओव्या सांगून त्यांचे स्पष्टीकरण करत असत. अनेक भक्तांनी त्यांच्या मार्गदर्शनामुळे जीवनातील सकारात्मक बदल अनुभवले. गण गण गणात बोते या मंत्राचा अर्थ असा आहे की पहिला गण म्हणजे जीव, दुसरा म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात, तर बोते म्हणजे बघा. याचा अर्थ असा की आपण आपल्या अंतःकरणात परमेश्वराचे अस्तित्व जाणून त्याचा आदर करावा. हा मंत्र आत्मा आणि परमात्माच्या मिलनाचे प्रतीक मानले जाते. गजानन महाराजांचा प्रकट दिन भक्तांसाठी विशेष आणि महत्त्वाचा असून या दिवशी हा सिद्ध मंत्र जपल्यास अधिक पुण्य लाभते असे सांगितले जाते.